फायनान्स कंपनीला बनावट सोनं देणारी टोळी अखेर गजाआड. खदान पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्यात. मुख्य आरोपी फरार आहे, मात्र तीन जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून दोन लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलाय. तर खदान पोलिसांनी या आरोपींना बेड्या ठोकल्याची माहिती सध्या समोर येते. तर बनावट सोनं देणारी टोळी अखेर गजाआड आहे. त्यातला मुख्य आरोपी फरार आहे, मात्र तीन आरोपींना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलंय.
तिथल्या बँक अधिकाऱ्यांनी सांगितले की आशुतोष पारसकर हा आमचं या आधीचाच या आधीच त्यांनी लोन उचललेला आहे. मग अधिक माहिती घेतली असता तर आशुतोष पारसकर यांनी त्याच शाखेला नकली सोनं ठेवून एक लाख रुपये उचलले होते, त्यापैकी पन्नास हजार त्यांनी भरले व त्यांची एक दुसरी जी शाखा आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी तसंच प्रकारचं नकली सोनं, नकली कडं त्या ठिकाणी ठेवून एक लाख सत्याऐंशी हजार तिथे सुद्धा त्याचे बाकी आहे. असं बँकेच्या लक्षात आलं की नकली सोनं ठेवून जवळपास दोन लाख सदतीस हजार रुपयाची फसवणूक यांनी केलेली आहे. यांच्यासोबत आणखी एक चौथा जो आहे तो त्याच्यामध्ये मिळालेला आहे.